दत्तात्रय श्रीपती थोरात, मी सेवानिवृत्त शिक्षक. मला या सरकारविषयीचे असं आत्ता सुचलं म्हणून सांगतो. मोदी बसले तर गादीवर, करती देशाचा कारभार, आलं bjp सरकार र गेलं शेतकरी वाऱ्यावर, आलं bjp सरकार र गेलं शेतकरी वाऱ्यावर. असं गाढव सरकार आलं, शेतकऱ्यांचे झाले हाल, असं गाढव सरकार आलं, शेतकऱ्यांचे झाले हाल. कवडी मोल झाला शेतीमाल, शेतकरी कर्जानं बेताल, आत्महत्या झाल्या जबर र गेलं शेतकरी वाऱ्यावर, आत्महत्या झाल्या जबर र गेलं शेतकरी वाऱ्यावर. महाराष्ट्र राज्य सुंदर, शेतीप्रधान राज्य सार, अडचणी वाढल्या फार, सरकार झालं गबर, मेला कर्जानं शेतकरी ठार र गेलं शेतकरी वाऱ्यावर, मेला कर्जानं शेतकरी ठार र गेलं शेतकरी वाऱ्यावर. शेतकऱ्याची नाही जाण, जबर सत्तेचा अभिमान, म्हणे लाभार्थी निवडून कर्जमुक्तीचा आश्वासन, जास्त लबाडी अफवा फार र गेलं शेतकरी वाऱ्यावर, जास्त लबाडी अफवा फार र गेलं शेतकरी वाऱ्यावर. शेतकऱ्याला माहीत नाही कधी, भानगड सरकारची नाही साधी, विकास कानाची विकास कामाची देते नांदी, गरिबाची झाली बरबादी, दिवस वाईट शेतकऱ्यावर र गेलं शेतकरी वाऱ्यावर. नोटाबंदीचा कायदा केला, त्यात कोणाचा फायदा झाला, शेतकरी लागला फासाला, दिन दुबळ्याचा अंत झाला, किती मेले कोण जबाबदार र गेलं शेतकरी वाऱ्यावर, किती मेले कोण जबाबदार र गेलं शेतकरी वाऱ्यावर. सरकार फसविते जनतेला, अफवा उठवल्या राष्ट्राला, कर्जमुक्तीचा नारा दिला, म्हणे सातबारा के गोर म्हणे सातबारा कोरा केला, जो तो भरतोय आपली घर र गेलं शेतकरी वाऱ्यावर, जो तो भरतोय आपली घर रस गेलं शेतकरी वाऱ्यावर. ओरडून सांगताय आजचे दिन, आजचे दिनाची झाली घाण, ओरडून सारी जनता झाली हैराण, शेतकऱ्याचं नाही घेणं देणं, लावला शेतकरी संपावर र गेलं शेतकरी वाऱ्यावर, लावला शेतकरी संपावर र गेलं शेतकरी वाऱ्यावर. शेतीमालाला बाजार नाही, पाच वर्षे गेल्यात भाई, त्यात वाढते ही महागाई, या राज्यात न्याय नाही, आता पाहतील आपला बाजार र गेलं शेतकरी वाऱ्यावर, आता पाहतील आपला बाजार र गेलं शेतकरी वाऱ्यावर. दत्तू गुरुजी कवन करणार, कानोबाची कृपा शिरावर, गाव चांडोलीचा राहणार, गोड नदीचा थाट पोहणार, सांगे भरत शाहीर र गेला शेतकरी वाऱ्यावर, सांगे भरत शाहीर र गेला शेतकरी वाऱ्यावर. कोणत्याही शेतकऱ्यानं पाच वर्षामध्ये मी एवढी कमाई केली आणि बायकोच्या पसंतीचं पातळ घेतलं सांगून द्यावा, किंवा ज्याच्याकडे पाच चार गाय आहेत त्याने सांगावा पाच वर्षामध्ये मी बायकोच्या पसंतीचं साडी घेतली आणि पोराच्या पसंतीचा कपडा घेतला. एखाद्या पा पा पालकाने याने सांगून द्यावा. त्यामुळं शेतकऱ्याची ही अशी दयनीय अवस्था झालेली आहे. वास्तविक जातीवंत शेतकरी या सा सरकारकडे पाहणारच नाही.